महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भदंत पयाबोधी थेरो यांच्यासह चाळीस उपासक उपासिकांनी घेतले तीनशे बेचाळीस फूट उंच बुद्धमूर्तीचे दर्शन. धम्म सहलीने थायलंड येथील लेझर बुद्ध टेम्पल येथे दिली भेट. या ठिकाणी तीनशे बेचाळीस फूट उंच बुद्धाची मूर्ती अखंड पहाडात कोरून त्यामध्ये सोन्याचे पॉलिश भरलेले आहे आणि अतिशय शांत आणि निसर्गरम्य वातावरणात असलेल्या या ठिकाणाला भदंत पयाबोधी थेरो आणि चाळीस उपासक उपासिकांनी भेट देऊन त्यांचे मन भारावून गेले आणि थायलंड येथील अनेक बुद्ध टेम्पल ठिकाणाला भेटी देणे चालू आहे.
हे थायलंड येथील पटाया या शहरालगतच एक सुंदर भगवान बुद्धाची जवळपास एक तीनशे चोपन्न फूटमध्ये अखंड पहाडामध्ये ही कोरलेली भगवान बुद्धाची मूर्ती आहे. त्याच्यामध्ये प्युअर गोल्डन भरलेलं आहे आणि या परिसरामध्ये अतिशय शांतता आणि अतिशय स्वच्छता अनुभवायला मिळते. या ठिकाणावर भारतातलेच नाही तर संपूर्ण विश्वातले बौद्ध उपासक उपासिका असतील, इतर जे कोणी टुरिस्ट असतील ते या ठिकाणावर भेट देऊन खूप प्रसन्न होत असतात आणि या ठिकाणावर म्हणजे त्यांनाही आनंद होत असतो आणि धम्माचा लाभ होत असतो. तर या ठिकाणावर प्रत्येक धम्मसहलीमध्ये आम्ही या ठिकाणावर आल्याच्या नंतर दहा मिनिटाचं ध्यान वंदना वगैरे करत असतो. अतिशय पवित्र असलेलं हे ठिकाण आहे. याला लेझर बुद्धा किंवा माउंटन बुद्धा असं या ठिकाणाचं नाव आहे. तर या ठिकाणावर आमची ही धम्मसहल आलेली आहे आणि या ठिकाणावर सर्वांना बराचसा लाभ या ठिकाणावर धम्माच्या बाबतीमध्ये होणार आहे आणि होत आहे. तर अशा प्रकारे म्हणजे बुद्ध धम्म संघावर श्रद्धा ठेवून, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवून ही धम्मसहल जवळपास एकोणचाळीस उपासक उपासिका यामध्ये सहभागी झालेले आहेत. तर या ठिकाणावर म्हणजे धम्माचा लाभ घेऊन ही धम्मसहल पुढचा प्रवास करणार आहे. आपल्या सर्वांचं मंगल हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.